Audio Jungle.
आदिवासी कोळी समाज संघटनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती गणेश कुंभारराव, दत्तात्रय सुरवसे, दादा करकमकर, धनंजय नाना, सुदाम होनकुंबडे, सूरज खडाकडे, संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्री यांच्यासोबत 28 तारखेला कोळी जमातीची मीटिंग होती. ती आदिवासी क्षेत्रातील 5 आमदारांनी मुख्यमंत्री यांना मीटिंग रद्द करण्यास लावली होती. त्यामुळे 5 आमदारांचा आमशा पाडवी, मंजुळा गावित, किरण लामटे, हिरामन खोसकर, सुनील भुसार यांचा निषेध करण्यात आला.
कोळी समाजाला विरोध करतो त्यांच्या पायलीला हो.
गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय, पण झोपलेलं शासन काय जागा होत नाही. आम्ही लोकसभेला ह्यांचे उमेदवार पूर्ण भुईसपाट केले आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं काम नाही झालं तर विधानसभेला सुद्धा ह्या सरकारचा भुईसपाट करणार आहे. नुकतंच आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासोबत मिटिंग होती. आदिवासी आमदारांच्या दबावामुळं ती मिटिंग कॅन्सल झाली. लवकरात लवकर कॅन्सल केलेली मिटिंग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावावी, अन्यथा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विठ्ठलाची महापूजा करू देणार नाही. आणि समजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पूजेला आले तर कायदा सुव्यवस्था काय बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण हे 25 आमदार आम्हाला बोगस मानणारे कोण? मुळात हेच बोगस आहेत. ह्यांना कुणी अधिकार दिला? हे का हायकोर्ट आहे का राष्ट्रपती आहेत? ह्यांच्या आदेशानं आमच्या मिटिंगे कॅन्सल करायचा अधिकार ह्या मुख्यमंत्र्याला कुणी दिला? त्यामुळं आमच्या ह्या आंदोलनाकडं, आमच्या मागणीकडं दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला आम्ही येणाऱ्या काळामध्ये काढणारच आहे. पण लवकरात लवकर ह्या सरकारला वाचायचं असेल तर आमची मिटिंग लावावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पंढरीचा पांडुरंग बघू देणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राम.
स्वरूपाचं आंदोलन होतं, पुन्हा पुन्हाच्या पुतळ्यावर तुम्ही जोडेमार केलेले हे आमदार कोण आहेत?
नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आमच्या आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी ह्या समाजाची बैठक होती. ती बैठक लागणार होती, त्यातनं आम्हाला न्याय मिळणार होता. न्याय मिळणार त्याच्या आतच सर्व आदिवासी आमदार गोळा झाले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भेटून ती मीटिंग कॅन्सल केली. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे 25 आमदार पाहिजे का 288 मतदारसंघातले कोळी पाहिजे, हा विचार आता येणाऱ्या ह्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी करणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्यांनी कोण ठरणार आम्ही आदिवासी आहे का बोगस आहे? मुळात हेच बोगस आहेत. आमच्या सगळ्या नोंदी महादेव कोळी आहेत, त्यांच्या नोंदीत कोळी आहेत, त्यांना आदिवासी दाखला मिळतो आणि आमच्या महादेव कोळी नोंदी असून आम्हाला दाखला मिळत नाही.
काय आंदोलन केलंय?
आम्ही त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडं मारले, त्यांना आम्ही शिव्या दिल्या, त्यांच्या पुतळ्यावर नाचलो. येणाऱ्या काळामध्ये त्यांचे डोळे लवकरात लवकर नाही उघडले तर त्यांचे मतदारसंघ जे फिरते आहेत त्याचं आरक्षण तर आम्ही घालून दाखवूच आणि त्यांनी असंच आमच्यावर विरोध केला तर ह्या ज्या ज्या भागात ते फिरतील त्यांना आम्ही फिरू देणार नाही.